मित्रांनो, नमस्कार. दी गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने देण्यात येणारा जिल्हा गौरव पुरस्कार 2023-24 शैक्षणिक क्षेत्रातील जाणते व्यक्तिमत्व श्री भाग्यवानजी किसनजी खोब्रागडे, Armori यांना प्रदान करणे व सन 2023-24 या वर्षात जिल्ह्यातील वाघाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना धनादेश वाटपाचा कार्यक्रम दिनांक 6 ऑक्टोबर 2024ला स्वागत सेलिब्रेशन लॉन, Armori येथे आयोजित करण्यात आला होता.
माननीय कृष्णाजी गजबे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती आरमोरीचे सभापती माननीय अनिल पासेकर साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती गडचिरोलीचे सभापती माननीय शशिकांतजी साळवे साहेब, Armori नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष माननीय भाग्यवंती नारनवरे साहेब, आजच्या या स्वागत करतो. पाहुण्यांचं मंचावर आगमन झालेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सर्वोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि सहकार महर्षी माननीय अरविंद सावकार कोरंडीवार साहेब स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्या प्रत्येक पावलावर सुखदुःखात साथ देणाऱ्या आदरणीय काकू सौ भाग्यलक्ष्मी खोब्रागडे मॅडम देखील आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. उपस्थितांचं, मान्यवरांचं, पत्रकारांचं, समाजातील सर्व प्रतिष्ठित राजकीय अभिजन या सर्वांचं आणि विशेषतः अनेक संकटात मृत्युमुखी पडलेल्या जे वारसदार या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्व वारसदारांचं सर्वांचं मी मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी पाहुण्यांचं स्थान ग्रहण झालेलं आहे. खरं तर हा अतिशय सुसज्ज.
अशा पद्धतीचं सभागृह आपल्या सर्वांच्या उपस्थितीने सज्ज झालेला आहे आणि म्हणून आज आपल्या पदस्पर्शाने झाडीपट्टी रंगभूमी कलेच्या क्षेत्रात अधोरेखित झाली. अनभिज्ञ असलेली जिल्ह्याला आदिबाई खोब्रागडे शिक्षण संस्थेच्या सचिव म्हणून कार्यरत आहेत. उपस्थित असलेले स्वागत करतील असलेले दी गडचिरोली जिल्हा माननीय आनंदजी साळवे साहेब यांचं स्वागत देखील सन्माननीय सतीशजी आयलवार साहेब हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ज्यांना विशेषतः किंग मेकर या लोकांनी दिलेल्या पदवीने खरं तर नवाजल्या गेलेला आहे, ज्यांच्या कार्याचा गौरव लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये केला गेलेला आहे की या झाडीपट्टी रंगभूमीवर सर्वाधिक नाटकांचे उद्घाटन करणारे व्यक्ती म्हणून लिम्का बुक ऑफ रेकॉर्डने त्यांची नोंद घेतली, असे आदरणीय प्रकाश सावकार पोरेड्डीवार यांना मी विनंती करतो की त्यांनी या सुंदर सोहळ्याचं प्रास्ताविक करावं.
कार्यक्रमासाठी इथं उपस्थित जीवनगौरव पुरस्कार प्राप्त आमचे मार्गदर्शक आदरणीय भाग्यवानजी खोब्रागडे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे बंधू अरविंद सावकार पोरेड्डीवार साहेब, आपल्या या विभागातील लाडके आमदार कृष्णाजी गजबे साहेब, या ठिकाणी उपस्थित Armori चे प्रथम नगराध्यक्ष पवनजी नारनवर, वर्षावरून आलेले आदर्श विद्यालयाचे सचिव आमचे बंधू मोतीजी कुकरेजा, कृषी उत्पन्न बाजार समिती गडचिरोलीचे अध्यक्ष, गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती बँकेतर्फे जीवन गौरव पुरस्कार वितरित होणार आहे. त्याचा मान हा मानाचा पुरस्कार आहे.
त्याचा मान आमचे मार्गदर्शक आदरणीय भाग्यवंतजी खोब्रागडे साहेब यांना मिळणार आहे. मित्र, भाग्यवंतजी खोब्रागडे साहेबाबद्दल मी जास्त काही सांगू इच्छित नाही, कारण आपण सगळ्यांना त्यांच्याबद्दल माहिती आहे. एक आरमोरीमध्ये व आपली जी संस्कृती आहे ते जोपासणारा माणूस व आरमोरीकरांना प्रिय असलेला माणूस म्हणून भाग्यवंतजी खोब्रागडे यांची ओळख आहे. त्यांनी जीवनामध्ये अनेक चढउतार पाहिलेले आहेत. शून्यातून त्यांनी स्वर्ग निर्माण केलेला आहे, मी आवर्जून सांगू इच्छितो. सोबत वहिनीसुद्धा आहेत. तेव्हा त्यांना समोरचे आयुष्य सुखाचे व समृद्धीचे जाईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मध्यवर्ती बँकेने याच्या अगोदरसुद्धा अनेक पुरस्कार वितरित केलेले आहेत. आपण सगळे लोक त्या सोहळ्याचे साक्षी होते. आज या वेळेवरच्या कार्यक्रमात 2 दिवस अगोदर हा कार्यक्रम ठरलेला होता व एक छोट्याशा अल्प वेळेमध्ये हा कार्यक्रम आपण नियोजित केला, त्यामुळं पुष्कळशा लोकांना आपण निरोपसुद्धा देऊ शकलो नाही, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. इथं बसलेले आमचे सगळे कौटुंबिक मंडळी आहे. कोरचीपासून कुरखेडा, वडसा, Armori, गडचिरोली, धानोरा, सिरोंचा, चामोर्शी सगळ्या तालुक्यामधून हे मंडळी आज इथं आलेली आहे. तेव्हा त्यांचासुद्धा मी मनपूर्वक आभारी आहे. असंच प्रेम या समोरसुद्धा आमच्या परिवारावर आमच्यावर आपलं राहील असे मी मनोकामना करतो व पुनश्च आपण सगळ्याचे आभार मानतो व माझे.
यांच्या वतीनं हे दिलं जात आहे. सूरज ना बन पाए तो सर्व मान्यवर या ठिकाणी सर्व महिला आहेत, तीनही महिलांचाच या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
असा की एक अशी वस्तू आहे का जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो, तो म्हणजे आनंद. हा आनंद आपल्याला या ठिकाणी खूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. कारण एक साहेबांचं वैशिष्ट्य आहे की आपण हा जिल्हा गौरव पुरस्कार देत असताना कशा व्यक्ती महत्वाची त्यांची निवड केली पाहिजे की खरंच त्या माणसाचं एक काय आहे त्यांचं चरित्र. म्हणून एक म्हण आहे का माणसाचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव आणि त्याचं कार्य आणि माझ्याकडे म्हणजे कमी वयाचं या ठिकाणी एवढ्या मोठ्या मंचावर आम्ही बसत.
असताना आमच्या समोर अशा आमच्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि आज पद्मश्री आणि आमचे आधारस्तंभ आणि आमचे मार्गदर्शक यांच्या हस्ते आमच्या पितृतुल्य बाबांजींचं जिल्हा गौरव पुरस्कार आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हे सौभाग्य.
जी भांडेकर साहेब 84 वर्षे यांना सहकारी बँकेचं वटवृक्ष केलेलं आहे, त्यांचंही. यानंतर श्री सिंधुबाई दिनकरजी भोयर यांना कोलंबस या दुर्दम्य इच्छा श्रद्धेय गणपतीताई गेडाम दलित मित्र पुरस्कार प्राप्त त्यांचे धाकटे कर्तृत्वामुळे मिळालेलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून अशी माणसं ही आम्हा आमच्यासाठी अतिशय वंदनीय अशा पद्धतीची असतात. असं एक व्यक्तिमत्व आज या ठिकाणी ज्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे असे आदरणीय भाग्यवानजी खोब्रागडे साहेब देखील आहेत, ते त्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. या सत्कारापूर्वी आपण त्यांच्यावर विशेष तयार केल्या गेलेली चित्रफीत आपण या ठिकाणी स्क्रीनवर बघूया. त्यांच्या कार्याचा आलेख मांडणारी.
Armori गडचिरोली येथे राहत असून त्यांचा जन्म 10 मे 1954 रोजी झालाय. भाग्यवानजी हे जातीने तेली असून त्यांनी 1972 मध्ये 10वी पर्यंतचे शिक्षण महात्मा गांधी विद्यालय Armori येथे पूर्ण केले. त्यानंतर 1974 मध्ये 12वी पर्यंत महात्मा गांधी महाविद्यालय Armori येथे पूर्ण केले. त्यानंतरचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना मुंबई विद्यापीठात जावं लागलं. इथे ते 1977ला BA graduate झाले. भाग्यवानजी यांनी विविध शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांमध्ये अध्यक्षपद भूषवलं आहे. 4. अध्यक्ष श्री संताजी समाजसेवा प्रतिष्ठान.
गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आदरणीय अरविंद सावकार पोरेड्डीवार साहेब यांच्या मार्गदर्शनात काढलेली आहे. या कार्यवेध पत्रिकेचं विमोचन आदरणीय अरविंद सावकार पोरेड्डीवार आणि पद्मश्री आदरणीय परशुरामजी खुणे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पुढे घ्यावी. याच पत्रिकेत आदरणीय अरविंद सावकार पोरेड्डीवार यांनी सन्माननीय किसनरावजी खोब्रागडे साहेब यांच्या व्यक्तित्वाचा वेध घेणारे व त्यांच्या व्यक्तित्वाचे पैलू मांडणारं लेखन या ठिकाणी केलंय. हे खरं तर मानपत्र स्वरूप आहे, म्हणून याचं सन्माननीय भाग्यवानजी खोब्रागडे साहेब यांचा या ठिकाणी जिल्हा गौरव पुरस्कार देऊन सन्मान होतो आहे. पुरस्काराचं स्वरूप आहे 51,000 रुपयांचा धनादेश, शॉल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन आजच्या या समारंभाचे विशेष आदरणीय ज्यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे असे आपल्या सर्वांचं भूषण पद्मश्री माननीय परशुरामजी खुणे साहेब यांनी आदरणीय भाग्यवानजी खोब्रागडे साहेब यांना शॉल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि 51,000 रुपयाचा धनादेश देऊन हा जिल्हा गौरव पुरस्कार त्यांना सन्मानपूर्वक प्रदान करावा. आदरणीय भाग्यलक्ष्मी खोब्रागडे मॅडम यांनी देखील सोबतीने या पुरस्काराचा स्वीकार करावा. अतिशय भाग्यवंत असा हा क्षण आहे. आपण सारेच भाग्यवान आहोत की एका अशा कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार अतिशय सुगंधी हातांच्या द्वारे होतो आहे. अतिशय आनंद.
असे इथे उपस्थित असलेले सर्व घटक मित्रांनो, आपल्याला सांगितलं पाहिजे, आज जिल्हा गौरव पुरस्कार 2023-24चे सन्मान स्वीकारताना मला मनस्वी आनंद होत आहे. हा पुरस्कार मला जरी मिळाला असेल तरी सर्व आरमोरीकर मंडळी व जिल्ह्यातील सर्व जिल्हावासीय नागरिकांचा देखील यात फार मोठा सन्मान आहे असं मी समजतो. कारण माझी जडणघडण मुळी ह्याच घटकाच्या मुशीतून झालेली आहे. त्यांना हा पुरस्कार मी सविनय अर्पण करीत आहे.
गौरव पुरस्कारासाठी उपस्थित असलेले पद्मश्री या पुरस्काराने ज्यांचा या देशामध्ये सन्मान झाला ते या गडचिरोली जिल्ह्याचे लाडके सुपुत्र, Armori विधानसभा क्षेत्रातले रहिवासी, कुरखेडा तालुक्याला आपलेसे वाटणारे आणि ज्यांच्या वाणीमधून झाडीपट्टीची रंगभूमी ज्यांनी गाजवली असे आमचे सहकारी आदरणीय परशुरामजी खुणे साहेब, ज्यांचा सत्कार आज होतो आहे ते आमचे मार्गदर्शक, आमचे विचारवंत, ज्यांनी या गडचिरोली जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शिक्षणाची नाळ जोडली, सामान्य माणसाला, सामान्य विद्यार्थ्याला शिक्षणाच्या संदर्भामध्ये नवीन दिशा दिली, असे जिल्हा गौरव पुरस्काराने प्राप्त झालेले माझे सहकारी भाग्यवानजी खोब्रागडे, या विभागाचे आमदार कृष्णाजी गजबे साहेब, आमचे बंधू प्रकाशजी, माझे मित्र हैदरभाई, या गडचिरोली Armori शहराचे प्रथम नागरिक पवनजी नारनवरे, सौ खोब्रागडे मॅडम, व्यासपीठावर बसलेले देऊळगाव येथे जिथं माझी शेती आहे, जिथं माझे वडील जात होते, त्या ठिकाणी एक बाई झोपली होती. तिच्या मुलाला बिबट्याने उचलून नेलं. ते दिवस मी पाहिलेले आहे. त्या बाईला मी भेटायला गेलो, ती बोलायला तयार नव्हती. तेव्हापासूनच मला असं वाटलं की या गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणारा माझा मित्र, माझा कुटुंब, माझा शेतकरी यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे.
अरविंद सावकार पोरेड्डीवार, बँकेचे मार्गदर्शक आणि अध्यक्ष, सर्वोदय शिक्षण मंडळ संस्था चंद्रपूर आणि आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती माननीय भाग्यवानजी खोब्रागडे सर, त्यांच्या अर्धांगिनी सौ भाग्यलक्ष्मी खोब्रागडे मॅडम, नागरी बँकेचे अध्यक्ष माननीय प्रकाश सावकार पोरेड्डीवार सर.